मित्रांनो नमस्कार, मी आहे गणेश लोकरे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे, म्हणजेच की आपण जे लेअर farming करतो त्याच्यामधील जो पक्षी असतो मित्रांनो, तर तो त्याच्या आयुष्यामध्ये किती अंडे देतो याच्याबद्दल मित्रांनो थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो काय करतो आपण, एक पंधरा आठवड्याचा पक्षी खरेदी करत असतो, बरोबर आहे. तर मित्रांनो तिथून पुढे एक समजा एक सतरा अठरा आठवड्यामध्ये पक्षी जो आहे तो अंड्यावर येतो. तर पूर्ण प्रोडक्शन म्हणजे मित्रांनो एक पंचवीस आठवड्यापर्यंत आपलं एक त्र्याण्णव चौऱ्याण्णव प्लस प्रोडक्शन जातं. तर आपण एक पंचवीस आठवडे धरू आणि पंचवीस आठवड्यापासून एक पंच्याण्णव आठवड्यापर्यंत म्हणजे यांचा कालावधी म्हणजे शं जवळजवळ मित्रांनो शंभर एकशे दहा आठवडेसुद्धा पक्षी हे अंडे देतात. परंतु जे आहे ते प्रोडक्शन कमी कमी होत जातं. त्याच्यामुळे आपण जे आहे <clears throat> ते पंचवीस ते पंच्याण्णव आठवड्यापर्यंत धरू, म्हणजेच की जवळपास मित्रांनो एक सत्तर आठवडे आपण पकडायचे. म्हणजे सत्तर आठवडे जो पक्षी आहे आपला तो कंटिन्यू अंडे देणार आहे. तर ठीक आहे, मग सत्तर आठवडे गुणिले सात जर केला आपण तर एक चारशे नव्वद चारशे नव्वद ते पाचशे म्हणजे आपण पकडायचं एक चारशे ऐंशी ते पाचशे अंड सरासरी हा जो पक्षी आहे मित्रांनो तो त्याच्या आयुष्यामध्ये अंडे देत असतो. तर तसेच मित्रांनो आता दिवसभरात ह्या पक्ष्यांना खायला किती लागतं याच्याबद्दल मी मित्रांनो सांगतो थोडक्यात. तर मित्रांनो हे जे खाद्य दिसतंय तुम्हाला आता, तर ह्याच्यामध्ये बरेचसे घटक मिक्स आहेत, परंतु आपण एका पक्ष्यांचा विचार करू की एका पक्षाला किती खायला लागतंय. <clears throat> तर मित्रांनो एका पक्षाचा विचार केला आपण तर म्हणजे जसं पक्ष्यांचं वय वाढत जाईल तसं सुद्धा त्यांचा फीड इंटेक जो आहे तो वाढत असतो. जसं बघताय तुम्ही आता हा पक्षी आहे आपला एक पन्नास आठवड्याला, तर याला दिवसभरात खाद्य किती लागतंय मित्रांनो याच्याबद्दल सांगतो. सरासरी आपण आता ह्यांना मित्रांनो जे आहे ते एकशे एकशे दहा ग्रामच्या आसपास फिडिंग करतोय, म्हणजे एकशे दहा ग्राम. तर त्यातील मित्रांनो हे जे अंड आहे तर जवळपास हे अंड मित्रांनो एक पंचावन्न छप्पन ग्रामच्या म्हणजे छप्पन ग्राम अंड आहे. तर तसेच मित्रांनो एक तीस पस्तीस टक्के जे आहे ते त्यांची विष्ठा होत असते आणि बाकीचे जे उरलेलं आहे ते त्यांना बॉडी बॉडीसाठी त्यांच्या म्हणजे त्यांच्या वाढीसाठी म्हणा बॉडीसाठी म्हणा जे उरलेले जे आहे ते त्यांच्या बॉडीसाठी लागत असतं. तर सरासरी आत्ता यांना फीड लागतंय मित्रांनो एकशे दहा ग्रामच्या आसपास फीड पक्ष्यांना लागते. आत्ता हे पन्नास आठवड्याचा पक्षी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आणखी कोणाला काय म्हणजे काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, चला आपण त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनवूयात. ठीक आहे, धन्यवाद.